सिडकोच्या सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज भरताय? मग हा रील आताच सेव्ह करा. ऑनलाईन अर्ज करताना तुमच्याकडे कोणती कागदपत्रे असणे आवश्यक आहे? पॅन कार्ड, आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, 2024-25 या वर्षाचे ITR अथवा तहसीलदारचे उत्पन्न प्रमाणपत्र, दिनांक 1/1/2018 नंतर निर्गमित केलेले अधिवास प्रमाणपत्र बारकोडसह, जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र, SC, ST, NT, DT असल्यास जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र आवश्यक. दिव्यांग व्यक्ती PH असल्याबाबतचे UDID, Unique Disability ID card आवश्यक. इतर आरक्षण प्रवर्गाने पुस्तिकेत नमूद केलेल्या आवश्यक कागदपत्रांची खात्री करून घ्यावी. डिजिलॉकरमध्ये सर्व कागदपत्रे असणे आवश्यक आहे. अधिक माहितीसाठी संकेतस्थळावरील माहिती पुस्तिका पाहावी. सिडकोच्या या अधिकृत संकेतस्थळावरून अर्ज करा.